मी व माझे इतरांचेही मुले-मुली घडविल्या. तुम्हीही अनेक कार्ये करू शकता. मुख्याध्यापिका करुणा मनवर. पंचशील इंग्लिश स्कूलमध्ये महिला दिन उत्साहात साजरा. Mangrulpir. Maharashtranews24live. स्थानिक पंचशील इंग्लिश स्कूलमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न करण्यात आला. यावेळी महिलांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले व माँ जिजाऊ यांच्या प्रतिमांचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापिका सौ करुणा राहुलदेव मनवर या होत्या, तर प्रमुख पाहुणे शाळेचे सचिव राहुलदेव मनवर हे होते. यावेळी बोलताना मुख्याध्यापिका करुणा मनवर म्हणाल्या की, मी माझे व इतरांचे मुले मुली घडविल्या, तसे तुम्ही सुद्धा अनेक कार्ये करू शकता, असे महिलांना उद्देशून संबोधित केले. संस्थेचे सचिव राहुलदेव मनवर म्हणाले की, ज्याप्रमाणे देशाला घडविण्यात सावित्रीबाई फुले, माँ जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई, कल्पना दत्ता, कल्पना चावला अशा लाखो महिलांनी आपल्या कर्तृत्वाने स्वतःचा ठसा उमटविला, तशी ऊर्जा प्रत्येक स्त्रीमध्ये असते. या आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका करुणा यांनी MSc B.Ed करून शाळेच्या मुख्याध्यापिका झाल्यात. त्यांनी गेल्या 22 वर्षापासून संसाराच्या सर्व जबाबदाऱ्याही पूर्ण करून आपल्यातील ज्ञान, जिद्द, चिकाटीने अनेक मुले MBBS, IIT, engineer, अधिकारी, शासकीय, खाजगी कर्मचारी, व्यावसायिक घडविले. स्वतःची मुलेसुद्धा घडविले. एक मुलगा NIT मध्ये B.Tech तर दुसरा नवोदयला पाठवून आपल्या मुलांप्रती निश्चिंत झाल्या. तुम्ही सुद्धा आपापल्याकडे असणाऱ्या साधन सामुग्रीने कर्तृत्वाचा ठसा उमटवून नाव लौकिक करू शकता, असे ते म्हणाले. यावेळी शिक्षक UL Rathod, शिक्षिका प्रज्ञा अंबोरे, विद्या मनवर, प्रिया अगमे, शीतल पखाले आदी शिक्षिका व चव्हाण, खिराडे, मनवर आदी महिला पालकांनी, विद्यार्थ्यांनी भाषणे दिली. सर्वप्रथम उपस्थित सर्व महिलांचा झाडांची कुंडी व गुलाबाचे फूल देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर महिलांसाठी संगीत खुर्ची, लिंबू चमचा, तळ्यात मळ्यात, रनिंग, जोक्स आदी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. शेवटी या स्पर्धामध्ये प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या महिलांना शाल व मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. शेवटी मिठाई वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Maharashtranews24live.